एक धाडसी व्यक्तिमत्व, शेती, माती आणि समाजाशी घट्ट नाळ ज्यांची जुळलेली होती, असे ज्येष्ठ नेते पारखे साहेब यांचं परवा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुःखद निधन झालं. आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण देशभर दीपोत्सवाचा सण साजरा होत असताना पारखे कुटुंबातला एक दिवा परवाच्या दिवशी मावळला. खऱ्या अर्थानं चटका लावणारी साहेबांची एक्झिट आहे. अतिशय स्वच्छंदी जीवन आणि करारी जीवन साहेब जगले. वाटत नव्हतं एवढ्या लवकर एक्झिट साहेबांची होईल, परंतु काळ बलवत्तर आहे. शेवटी जन्माला आलेला प्रत्येक जीव एक दिवशी जाणारच आहे, परंतु आपणही त्या वाटेनं जाणार आहोत, पण दिवस आपल्याला माहित नसतो. जो जन्माला आला, उत्पत्ती, स्थिती आणि लय हा जीवसृष्टीचा नियम आहे, सृष्टीचक्राचा नियम आहे. त्या पद्धतीनं साहेब या पारखे परिवारातून परवाच्या दिवशी गेले. खऱ्या अर्थानं साहेबांचं जाणं हे दुःखदच आहे, पारखे परिवारासाठी अतिशय वेदनादायी घटना आहे. परंतु शूर ओळखावा आणि साधू ओळखावा मरणी. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात की झाकलिया घटीचा दिवा, नेनो काय झाला केधवा, या रीती जो पांडवा देह ठेवी. एखाद्या दिवा लावला जातो आणि तो झाकून ठेवल्यानंतर कधी विझतो काही माहीत होत नाही. त्या पद्धतीनं चालता बोलता कुणी म्हणतं साहेब सकाळी बोलले, कुणी म्हणतं आत्ता भेटले, रात्री आम्ही बसलो, अशा वातावरणामध्ये साहेब निघून गेले. साहेबांच्या खऱ्या अर्थानं जीवनाचं पुण्य त्यांच्या कामी आलं आणि चालता बोलता ते आपल्यातून निघून गेले. पाठीमागे तीन सुपुत्र आहेत, तिन्ही मुलांची लग्न विधिवत पूर्ण करून नातवंड अशा सुखी परिवारामध्ये साहेब रमलेले होते. शिक्षण क्षेत्राची प्रचंड आवड आणि म्हणून प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण संस्था उभा करून या परिसरात शिक्षणाची क्रांती झाली पाहिजे हे ध्येय उराशी बाळगून त्यांनी वडशिवणे येथे एक संस्था काढली आणि केम या ठिकाणी एक संस्था काढली. अतिशय साहेबांचं कार्य हे आदर्श घेण्यासारखं आहे. जो माणूस एक वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, जो माणूस 10 वर्षाचा विचार करतो तो झाड लावतो आणि जो माणूस आयुष्यभराचा विचार करतो तो माणूस माणसं जोडतो. अशी माणसं जोडण्याचं काम साहेबांनी केलेलं होतं आणि म्हणून आपल्याला परवाच्या दिवसाही जो प्रचंड जनसागर लोटलेला होता त्यातून दिसून आलं असेल आणि आजही आज प्रचंड जनसमुदाय त्यांनी जोडलेल्या माणुसकीची साक्ष देतोय. आणि म्हणून साहेबांच्या दुःखद निधनाची बातमी ज्यावेळेस वाऱ्यासारखी पसरली त्यावेळेस प्रत्येकाचा कंठ सद्गदित होत होता आणि प्रत्येक जणाला आश्चर्याचा धक्का बसला की हे झालंच कसं, अशा पद्धतीनं निधन झालेलं साहेबांचं. साहेब गेल्यानंतर त्यांचं कुटुंब पोरकं झालेलं आहे. अतिशय वेदना त्यांच्या सौभाग्यवतीला पुढच्या जीवनामध्ये भोगाव्या लागतील. खऱ्या अर्थानं उलट झालेलं आहे. साहेबांचे ज्येष्ठ बंधू दादा अजून आहेत, साहेबांचे सासरे येवले पाटील अजून आहेत, त्यांच्या समोर 3 जावाई जातात. हे जरा उलट होत आहे, परंतु सृष्टी चक्राचा नियम आहे, त्यापुढे आपलंही काही चालत नाही. त्या पद्धतीनं साहेब निघून गेलेले आहेत. अतिशय वेदना या परिवाराला होतात. दुःख शब्दाच्या पलीकडचं आहे, शब्दात सांगण्याजोगं दुःख नाही. त्यांच्या पत्नीने आयुष्यभर पती हाच परमेश्वर मानून त्यांची सेवा केलेली असेल आणि या संसार सागरामध्ये या दोन जीवांच्या गाठी पडल्या. एका कवीने सुंदर म्हटलेलं आहे, दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही भेट, क्षणिक तेवी आहे बाळा मेळ मानसांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. उत्पत्ती स्थिती लय आपल्या जी हातामध्ये नाही, आपण कधी जाणार आहोत हेही आपल्या हातामध्ये नाही, पण जाणार हे निश्चित आहे. त्या पद्धतीनं साहेब या पारखे परिवाराला सोडून गेलेले आहेत. निश्चितच त्यांनी जी आयुष्यावर प्रतिष्ठा मिळवली ती प्रतिष्ठा जपणं हेच त्या 3 मुलांचं कर्तव्य मी समजेन. साहेबांनी मिळवलेला मान सन्मान, तालुक्यामध्ये एकही गाव असं नसेल की साहेबांना ओळखत नसेल. राजकारणाच्या माध्यमातून, समाजकारणाच्या माध्यमातून, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून, नोकरी व्यवसायाच्या माध्यमातून ज्या ज्या माणसाचा साहेबाशी संबंध आला ते ती माणसं साहेबाला आयुष्यभर विसरू शकत नाहीत. संपूर्ण परिसर त्यांना साहेब म्हणून ओळखत होता. 12 तारखेला साहेबांचा माझा फोन झाला, मुलाचा वाढदिवस होता, स्टेटस त्यांनी बघितलं आणि साहेबांनी फोन केला, अतिशय दीर्घ पद्धतीने विस्तृत बोलले आणि सांगितलं की दादा मला दिवाळीला भगवंत आल्यानंतर बोलवा. वाटलं नव्हतं साहेब तुम्हाला बोलवण्याऐवजी आम्हालाच तुम्हाला श्रद्धांजली वाहण्याची वेळ येईल किंवा 12 तारखेचा फोन आपला शेवटचा फोन असेल असं वाटलंही नव्हतं. एवढी दुर्दैवी घटना आज या ठिकाणी घडलेली आहे. निश्चित ती अचंबित करणारी घटना आहे. या दुःखातून सावरण्याचं बळ उत्तरेश्वर बाबांना, पांडुरंग परमात्माने या पारखे परिवाराला द्यावं. सावरू शकत नाही. बाप गेल्यानंतर काय समाजामध्ये वाताहत होती हे ज्यांचा बाप गेलाय त्यांना विचारा. जोपर्यंत बाप पाठीशी आहे तोपर्यंत कुणाच्याच शाबासकीची गरज नसते, कारण का बाप खंबीरपणे आपल्या मुलांच्या पाठीशी उभा असतो. आता सर्वस्वी जबाबदारी साहेब दादावरती टाकून गेलेले आहेत. दादा त्यांचे सर्वे सर्व आहेत, परंतु निश्चितपणे या तिन्ही मुलांना पावलं पावली साहेबांची जाणीव राहील, साठवण होत राहील. एवढं महान व्यक्तिमत्व, महान कर्तृत्व साहेबांचं होतं. साहेबांच्या स्मृती कायम प्रत्येकाच्या चिरस्मरणात राहतील.
साहेबांच्या पुढच्या आत्म्याचा जो प्रवास आहे तो सुखकर व्हावा, त्यांना चिरशांती लाभो, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या ज्या अस्थी आहेत, माणसाचा देह पंचतत्वापासून बनतो, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. साहेबांची अस्थी नदीमध्ये विसर्जित न करता कुटुंबियाच्या वतीनं साहेबांच्या अस्थी या ठिकाणी शिक्षण संस्थेमध्ये त्याचं वृक्षारोपण करण्यात येणार आहे. आणि त्या ठिकाणी साहेबांचं एखादं स्मारक व्हावं की ते स्मारक नेहमी या शिक्षण संकुलामध्ये येणाऱ्या किंवा कुटुंबातल्या प्रत्येकाला प्रेरणादायी ठरावं, अशा पद्धतीने त्यांच्या तिन्ही सुपुत्राला मी विनंती करेन, एक छोटासा प्रेरणादायी स्मारक साहेबांच्या त्या त्या शिक्षण संस्थेमध्ये निर्माण व्हावं आणि त्यांच्या अस्थीपासून वृक्षारोपणाचा कार्यक्रम संस्थेमध्ये आहे. एखादं रोपटं वडशिवण्याच्या संस्थेमध्ये लावा, वडशिवण्याच्या संस्थेवरती साहेबांचं तेवढंच प्रेम होतं. अशा पद्धतीनं सर्व उपस्थितांच्या वतीनं, वडशिवणे ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या पवार परिवाराच्या वतीनं भावपूर्ण शब्द सुमनांजली अर्पण करतो आणि थांबतो. यानंतर शंभूदादा आहेत, अतुल भाऊ आहेत आणि माजी आमदार संजय मामा आहेत, तेही या ठिकाणी असणाऱ्या काय श्रद्धांजली व्यक्त करतील, मी त्यांना विनंती करतो. शंभूदादा.